ते ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर पायानं कसे चालतात, त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल. एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी कामी येईल. मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे. त्याचं घर कसं चालतं, कशा पद्धतीनं समोर जातं, ज्याला अजूनही काय म्हणते मूकबधीर लोक आहेत त्यांचे जे अजूनही दहावीनंतरचं शिक्षण नाही आहे महाराष्ट्रामध्ये, एवढा मागासलेला महाराष्ट्र आहे.
मग राज्य सरकार हे दिव्यांगाकडे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करते असं म्हणायचं तुम्हाला?
हां, बिलकुल ते काय सांगावंच लागतं का?
राज्य सरकार हे दिव्यांगाकडे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष.
सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे. त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये, तो मेला पाहिजे. म्हणूनच तर अकरा टक्के आयात कर कमी केला ना. मोदीजी झुक गए ना ट्रम्प के अ, सामने, ऐसे ऐसे मुजरा कर रहे ना, वो नमाज पढ़ रहे ना मोदीजी. का बरं अकरा टक्के आयात कर कमी केला? कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही? आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाड्यावर छाताड्यावर येईन शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे? त्या वाढणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का? आज सप्टेंबर ते ऑक्टोबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा होणार नाही. एकाची ब्रेकिंग नाही आहे, कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही. आम्ही आम्हाला लाज वाटते, का दाखवत ना तुम्ही?
भाऊ, तुम्ही पण निवडणूक
बोगस बोगस जे दिव्यांग दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेले आहे कर्मचाऱ्यांनी, त्याच्यावर तुम्ही जी मोहीम सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये किती यश आलं?
काय मुख्यमंत्री दहा डाव सांगितलंय, मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही. मुख्य सचिवालय सांगितलं, सचिवालय सांगितलं मला आठ दिवसात, माझ्यावर लेखी आहे. ते जे निर्देश दिले देवेंद्र फडणवीसने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का ह्या आठ दिवसात कारवाई करून ह्या साडेतीनशे जणांवर गुन्हे दाखल करा म्हणून. तो मुख्य सचिव ऐकतच नाही. यांचं लक्ष कुठं आहे कारभारावर? यांचं लक्ष आहे फक्त पार्टी आणि पार्टी.
मानधनात वाढ केली दिव्यांग
प्रचंड पैसा कमवायचा आहे. आणि आता सगळेजण पंतप्रधानाच्या स्पर्धेत आहे का नाही? त्यांना बस जितना खिंचता है शक्तिपीठ निकालो, पैसा आ जाएगा.
भाऊ ओट
बच्चू कडू तहलका.
मानधनात आता अ, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी आता मराठा आंदोलनाचं किंवा जरांगेला पाठिंबा पाठिंबा द्यावा, त्यांच्यासोबत उपोषणाला बसावं असं संजय राऊत म्हणतात. तुम्हाला काय वाटतं?
असं का? कधी म्हटलं त्यांनी?
आज सकाळी
ते तर रोजच म्हणते ना काही ना काही. मग काय त्याचा विचार करायचा एवढा?
आज त्यांनी हे म्हटलंय.
भाऊ भाऊ वोट चोरीचा मुद्दा गाजतोय, आपण काही अभ्यास केलाय का? काही वोट चोरी झाली का महाराष्ट्रात मतदान?
चोरल्याशिवाय भाजप सत्तेत येतं का हो? कसं आहे, श्रीकृष्ण माखन चोर होते, हे झाले मताचे चोर जगातले पहिले पाहिले आम्ही. म्हणजे मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती? माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना. आणि देशाच्या लोकशाहीचा आत्मा हे मतदान आहे. आणि तुम्ही घटनेला सरळ हात लावलेला आहे. तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त ते फाळून दाखवली नाही, पण ते अक्षरशः फाडली आहे.
राहुल गांधी.
त्यांनी केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. म्हणजे शरद पवार साहेबाला जे आज सुचलं ते अगोदर सुचलं असतं तर किती महाराष्ट्र गुन्हागोविंदानं राहिला असता. जातीपाती धर्मातलं तेढ राहिलं नसतं. एक चांगला महाराष्ट्र उभा राहताना दिसला असता. पण ते आता सांगता एवढंच दुःख आहे. सूचना त्यांची लेट आहे एवढंच म्हणायचं असेल.
भाऊ.